नमस्कार मंडळी, परत एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपले channel Indian mom of trios अपर्णामध्ये. तर या आधीच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलंय की छान असा पप्पांचा बर्थडे सेलिब्रेशन झालं. जे काही सरप्राईज आम्हाला त्यांना द्यायचं होतं, घरात पूजा म्हणा किंवा बाहेर बर्थडे म्हणा, त्यांचे मित्र मंडळी सगळे नातेवाईक आलेले, बर्थडे विश केलं, हे सगळं छान पार पाडलं आणि पप्पांनाही फारच आनंद झाला त्या सगळ्यांचा. सो हे सगळं आटपून 2 दिवसाची माहेरवारी संपून मी आत्ता आली आहे माझ्या सासरी. आत्ता म्हणजे ॲक्च्युली मी कालच आली आहे माझ्या सासरी. आणि काल जेव्हा मला माझ्या माहेरहून इकडे यायचं होतं तर तेव्हा भार्गव आणि भावेश इतके रडायला लागले, तर ते माझ्यासाठी नाही तर सारंगसाठी. ॲक्च्युली त्यांना ना सारंग फारच आवडले. सो ते इतके रडत होते जेव्हा त्यांना बाय बाय आम्ही करत होतो, ते मी तुमच्याशी 2 मिनिटानंतर शेअर करणारच. पण आजच्या ब्लॉगमध्ये काय विशेष असणार आहे ते सुद्धा सांगते. तर याआधी तुम्ही बघितलं असेल की आम्ही लास्ट म्हणजे बऱ्याच पूर्वीच्या ब्लॉगमध्ये की आम्ही तुळजापूरला सगळी फॅमिली गेलेलो. तसंच यावेळेस आम्ही चाललेलो आहोत पंढरपूर आणि बरंच काही देवदर्शन म्हणा, तसंच काही असं खूप आवडते स्पॉटसुद्धा आहे, तर ते तुम्हाला समोर समोर कळेलच. तिथंसुद्धा आम्ही जाणार आहोत. इनलॉज आहेत, इराणिया श्रियाण आहेत. सो आत्ता वाजले आहेत सकाळचे 6 वाजून 20 मिनिटे. माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि इतक्या सकाळी मी करून घेतले छान असे हेअर वॉश, कारण जेव्हाही आपण ना असं कुठल्या दर्शनाला वगैरे जातो ना, असं छान असं आंघोळ करून गेलं किंवा हेअर वॉश वगैरे केलं की अजून छान वाटतं. सो आत्ता वाजले सकाळचे 6 वाजून 20 मिनिट, तुम्हाला दिसत असेल जस्ट आत्ता कुठे थोडा प्रकाश यायला लागलाय, उजेड पडतोय, प्रकाश नाही उजेड पडतोय. सो आत्ता आम्ही निघणार, आमच्या बॅग्स पॅक झाले आणि आम्ही इराणिया श्रियांना, हे बघा इकडे आहेत इराणिया श्रियान. सो इराणिया श्रियांना पण आत्ता लगेच रेडी करणार आणि त्यांना घेऊन जाणार. सगळ्या बॅग्स ज्या आहेत त्या गाडीत ठेवल्या आहेत. आम्ही ॲक्च्युली आमच्या घरच्या गाडीनेच चाललेलो आहोत, सो that एक फ्रीडम असतं आणि सारंगलासुद्धा ड्राईव्ह करायला फार आवडतं त्यामुळे. सो हे सगळं आहे. सो आता आम्ही निघणार. सो आजची जी आमची जर्नी आहे ती आहे डायरेक्ट पंढरपूरला जायचं. मध्ये जे काही हॉल्ट होणार ते सगळं तुमच्याशी मी शेअर करणारच. आणि ही जर्नी कशी होणार आहे हे मला तुमच्यासोबत यासाठी शेअर करायचं आहे, कारण तुम्हाला माहिती आहे आम्ही जेव्हा सौदीला असतो ना, तर सौदीला 7 सीटर आमची कार आहे, मोठी कार आहे आणि त्यात स्पेस भरपूर आहे. म्हणजे इव्हन आम्ही मागेसुद्धा खूप सारा बॅग्स ठेवू शकतो. पण इथली जी आमची कार आहे ही थोडी छोटी कार आहे. सो he this is 5 seater car आणि यामध्ये आम्हाला आमच्या 7 जणांचे कपडेसुद्धा घेऊन जायचे आहे, तेही 6 ते 7 दिवसाच्या, even more than that also, कारण आम्ही काही समोर प्लॅन जर चेंज करायची गरज पडली तर करूही शकतो. सो त्या दिवसांसाठी लागणारे कपडे किंवा खाण्याचे थोडेसे पदार्थ, अर्थातच महाराष्ट्रातला महाराष्ट्रात फिरणार आहोत किंवा अजून थोडी एक बाउंड्री क्रॉस करून सुद्धा आम्ही कुठेतरी जाणार आहोत.
आता त्यासाठी खाण्याचं बरंच मिळतं, पण तरीसुद्धा आपल्याला थोडं ना थोडं कॅरी करावं लागतं. सो त्या सगळ्या बॅग्स आम्ही कशा मॅनेज केल्या आहेत आता. 5 सीटर कारमध्ये तुम्हाला माहिती आहे जागा थोडी कमी असते, त्यात आम्ही लोकं जास्त आहोत. नाही म्हटलं तरी आम्ही मोठी 4 आहोत आणि छोटी छोटी 3 पिल्ले आहेत आमचे, पण यांनासुद्धा बसायला थोडी जागा लागते. सो आम्ही ही ट्रिप कशी करणार आहोत किंवा कशी ॲडजस्ट करून ही ट्रिप एन्जॉय करणार आहोत हे सगळं मला तुमच्याशी शेअर करायचं आहे. म्हणून म्हटलं चला आजचा ब्लॉग आपण इथे सुरू करावा. आणि आता थोडा थोडा उजेड पडायला लागलेला आहे, म्हणजे जरा बऱ्यापैकी. जेव्हा मी ना विचार केला की मी ब्लॉग स्टार्ट करते तेव्हा अक्षरशः अंधार होता आणि काही व्हिडिओज क्लिअर येत नव्हता. म्हटलं जरा 5 ते 10 मिनिटानंतर आपण स्टार्ट करावा. सो छान व्हिडिओ येणार. हे बघा आत्ता इथे तुम्हाला दिसत असेल 6:30, कारण जसं माझी सौदीची घड्याळ 5 मिनिट समोर असते ना, तशी इथली घड्याळ नेहमी 10 मिनिट समोर असते आमच्या बेडरूममधली. सो आता मी हे थोडं काही जे काही शिल्लक इथलं सामान आहे किंवा काय हे आहे हे थोडं आवरून घेते. बाकी सगळं तर छान आवरून झालेलं आहे. चहा जस्ट घेऊन झालेला आहे, नाश्ता म्हणा किंवा बाकीचे जे काही आम्ही बाहेरच करणार आहोत. अदरवाईज ते सगळे भांडी निघाली असती आणि परत आमचा वेळ गेला असता. म्हणून तर आमचा टार्गेट होता 6:30 घरून निघायचा आणि जसं आता झालं आहे 6:22. सो आम्ही करेक्ट टाईमवर घरून निघणार, कारण 7 ते 8 मिनिट लागणार हे सगळं आवरून खाली जाऊन गाडीत बसायला, कारण सारंग आई बाबा सगळे आहेत ऑलरेडी रेडी आहेत. सो मला बच्चा कंपनीना उचलून लगेच निघायचं आहे खाली. तर चला आजची जी काही आपली जर्नी आहे, व्लॉग आहे, स्टार्ट करूया. आणि 2 मिनटं तुम्हाला ना मी पहिले ती क्लिप शेअर करते जेव्हा भार्गव भावेश सारंगसाठी रडत होते ती.
ओके, हां. आता
आता परत द्या त्याला, जायचंय आपल्याला. आणि तेव्हा कसं म्हणतो बाबा काय आहे, <laughs> घ्या सारंग बटन. आता मिताली त्याला दे, त्याला.
हा बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. हा ओके, बाय बाय. हा ये.
नाही नाही, शांत अजिबात नाहीये.
ये ये ये.
ओ good boy, bye bye Bhargav Bhavyansh. बाबा बाबा Bye Bhavyansh.
ए बाय बाय कर, bye bye. Bye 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 कर, बाय बाय कर.
bye bye Bhavyansh. Bye bye.
Bye bye करा, bye bye.
Bye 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 bye.
Mood नाही.
चला बाय बाय भाव्यांश, बाय.
चला.
आता आता बघ, आता बघ. <laughs> आता हाच खेळ खेळायचा का? आता परत द्या त्याला, आता त्याला परत द्या, बस झालं त्याचं.
चला बाय आता, बाय.
<laughs> हा आता आता रडणं बंद. बाय भाव्यांश, बाय करून दे.
बाय बाय कर.
आताच निघतो आम्ही.
नाही म्हणतो जायला. मम्मी घे त्याला.
चला, bye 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 bye. याची तशी माझी वर्षांपासून ओळख आहे.
किती रडतो मग. ओले बाबाले. बाय बाय कर, बाय बाय कर, bye bye Bhavyansh.
Bye bye bye.
Bye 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 Bhavya. किती डोळ्यात अश्रू आले हो तिच्या. होय ग, माझं लेकरू किती रडतो. ए कसं बाप रे. हो ना, सारंग गेले तिकडे नाही बघा.
नको नको, ये माझ्या.
आई ग माझं लेकरू. तर तुम्ही बघितलं की भार्गव भावेश किती रडत होते सारंगसाठी. आणि अशा तऱ्हेने मी माझ्या मम्मी पप्पांना, भार्गव भावेशला बाय बाय करून आली सासरी. आणि आत्ता आमची ट्रिप सुरू झालेली आहे पंढरपूरला जाण्याकरिता. सो जसं मी बोलली की अर्ध्या वाटेत आम्ही नाश्ता करणार आहोत, तर आमच्या नागपूरचा फेमस म्हणजे केशव तर्री पोहे इथे आम्ही आलेलो आहोत. आणि सारंग सुरुवातीला जाऊन बघून आले की शॉप ओपन आहेत की नाही, कारण जसं मी बोलली की आम्हाला 6:30ला घरून निघायचं आहे आणि केशवचे तर्री पोहे हे मॅक्सिमम 7 to 7:30 AM पर्यंतच मिळतात, त्यानंतर हे शॉप बंद होत असतं. सो लकीली आम्ही वेळेत पोहोचलो आणि आम्हाला हे सगळं मिळालं. सो तुम्ही इथे बघू शकता की केशवचे तर्री पोहे, इराणी यांनी फक्त पोहे घेतलेत आणि आम्ही घेतलेत तर्री पोहे. या तर्री पोह्याचं विशेष म्हणजे याची टेस्ट जी आहे ही वर्षानुवर्षे सेम आहेत. आणि आत्ता आमचा प्रवास सुरू झालेला आहे पंढरपूरला जाण्याकरिता. सो आम्ही चाललेलो आहोत समृद्धी महामार्गाने आणि हा महामार्ग जसा आहे हा अगदी स्ट्रेट आहे आणि आम्हाला सौदीमध्ये खूप जास्त याचा अनुभवसुद्धा आहे, सरळ रस्त्याने अगदी जायचा. सौदीत वळणं थोडी कमी आहेत सो आणि स्पीडसुद्धा जरा जास्त असते आणि महामार्गावर सुद्धा ना, समृद्धी महामार्गावर सुद्धा एक स्पीड मेंटेन करायची असते आणि सारंगला त्याची सवय असल्यामुळे यावर आमचा प्रवास खूप छान झाला. अर्ध्या वाटेत आम्ही एक हॉल्टसुद्धा घेतला आणि अशी सुरुवात झाली पंढरपूरला जाण्याकरिता. खरंच मनात इच्छा असली ना की सगळं छान होतं आणि खूप वर्षापासून इच्छा होती पंढरपूरला जाण्याची. मी याआधीसुद्धा जाऊन आली आहे, म्हणजे लग्नाच्या पूर्वी मी गेलेली, पण लग्नानंतर हा आमचा पहिलाच असा टूर आहे की जिथे आम्ही पंढरपूरला वगैरे जातोय. सो अशा पद्धतीने आमची ही ट्रिप जी आहे सुरू झालेली आहे आणि वाटेत आम्ही पहिला हॉल्ट घेतला आणि मस्त चहासुद्धा एन्जॉय केला.
तर आत्ता आम्ही पंढरपूरला पोहोचलो आहोत आणि जस्ट आत्ता एंटर करतोय पंढरपूर येथे. जसं तुम्ही बघितलं की सुरुवातीला आम्ही सकाळी नाश्ता केला आहे मस्त. सो नाश्ता केल्यानंतर अर्ध्या वाटेत असं वाटलेलं आम्हाला जरा भूक लागलेली. सो आमच्याकडे ना चिवडा वगैरे होता, आम्ही तो खाल्ला आणि कुठेही हॉल्ट न घेता नेक्स्ट आम्ही डायरेक्ट पोहोचलो पंढरपूरला, कारण आम्हाला अंधाराच्या आधी पोहोचायचं होतं. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, हिवाळा म्हटलं की लगेच अंधार पडतो. सो आम्हाला त्या आधी पोहोचायचं होतं, त्यामुळे आम्ही आमची जर्नी कंटिन्यू ठेवली आणि आम्ही पोहोचलो आहे पंढरपूरला. तसंच आम्हाला जिथे थांबायचं होतं तिथे आम्ही भक्तनिवासला गेलेलो, पण तिथे नव्हती आमच्यासाठी कुठलंच, म्हणजे रूम रिकामी नव्हती. त्यामुळे आम्ही गेलो दुसऱ्या भक्तनिवासमध्ये आणि तुम्ही इथे बघू शकता किती रमणीय जागा आहे ती. म्हणजे बघितल्या बघितल्या असं झालं की आम्हाला इथे राहायचंच आहे. आणि लकीली आम्हाला एक छान रूमसुद्धा मिळाली. ॲक्च्युली आम्हाला AC room हवी होती, सो ती मिळाली, पण त्यासाठी ना आम्हाला जशा दोन रूम वेगवेगळ्या हव्या होत्या त्या नाही मिळाल्या. सो आम्ही एक कंटिन्यू रूम घेतली, ज्याच्यामध्ये आम्हाला छान असे 8 बेड्स मिळाले. ते मी लगेच तुम्हाला दाखवते. आणि या पूर्ण जर्नीचं श्रेय इराणी या श्रेयांलासुद्धा जातं, कारण पूर्ण जर्नीमध्ये बाळांनी जराही त्रास दिला नाही, खूप जास्त सपोर्ट केला, त्यामुळे ही अगदी एक संथ अशी जर्नी झाली. सो हे बघा, ही रूम आम्हाला मिळालेली आहे आणि इथे आहे 8 बेड्स आणि छान असं सॉकेटसुद्धा आहे, मोबाईल चार्जिंग अँड ऑल. आणि इथे 2 वॉशरूम होते आणि एक लॅट्रिन बाथरूम जे आपण म्हणतो ते, तसंच तुम्ही इथे बघू शकता. सो 2 आणि इकडे 2, असं 2 बाथरूम आणि 2 लॅट्रिन्स असं होतं. साईड बाय साईडच होतं हे सगळं. आणि इथे छान असा एक आरसासुद्धा होता, म्हणजे सकाळी रेडी होण्याकरिता. सो अशी छानशी रूम मिळाली, स्पेशियस रूम होती. तसंच बाहेरसुद्धा बघताना खूप छान वाटत होतं. तसं मी तुम्हाला जरा वेळानंतर दाखवतेच की इथला हा जो रात्रीचा व्ह्यू असतो हा कसा दिसतो ते. तर आता आम्ही सगळे परत एकदा रेडी झालो आहेत आणि चाललो आहोत मंदिरात दर्शनाकरिता. आत्ता वाजलेले आहेत 6:15, पण इथला जो बाहेरचा परिसर आहे ना तो मला तुम्हाला एकदा दाखवायचा आहे. अतिशय सुंदर रमणीय असा परिसर आहे. सो असं मला आता पहिले खाली जावं लागेल त्यासाठी. आणि इकडे आहे इराणिया श्रियान, हे बघा इराणिया श्रियान. सो आम्ही छान असं फ्रेशसुद्धा झालो आहे आता. चला इराणिया श्रियान. तर जसं मी बोलली ना की इथला बाहेरचा परिसर, तर हे बघा रात्री हे किती सुंदर दिसतं भक्तनिवास. आणि इथे ना छान असं खेळण्यासाठी सुद्धा जागा आहे. सो इराणिया श्रियान मगाच खेळून आलेत, हो ना इराणिया? काय सुरू आहे तुझं? हे बघा इथे छान असा ग्रास आहे. Shriyan, don't do like this.
आणि इथे छान बसू शकतो. सो जेवण झाल्यावर जर वेळ मिळाला तर बसू, किंवा आम्हाला उद्या परत प्रवासासाठी निघायचं आहे तर आम्ही लगेच झोपायला जाऊ. इकडे आहे माझा श्रियान, इकडे इरा आणि निया. इरा निया, तुम्ही खेळले इथे, कसं वाटलं बाळा? छान. हा येस, आमचा सी विंग आहे आणि आम्ही फुल फॅमिली जी रूम आहे ती घेतली आहे, because बाकी काहीच अवेलेबल नव्हतं. आणि इथे ना ऑनलाईन बुकिंग होत नाही, त्यामुळे इथे वेळेवर आल्यानंतर तुमच्या नशिबाने जे तुम्हाला भेटलं ते घ्यावं लागतं. पण आम्हाला जी रूम मिळाली ती खूप छान अशी आहे आणि मला ना श्रियांकडे फार लक्ष द्यावं लागतं. हे बघा श्रियान, वेट. तर आम्ही सगळे रेडी होऊन आता निघालो आहे आणि इकडे आहे आई बाबा आणि सारंगजवळ आहे माझी पर्स, कारण मी थोडी लवकर बाहेर निघाली. सो ते माझी पर्स घेऊन आलेत. आणि किती मस्त ना असं रमणीय वाटतं इथं. इतकं ट्रॅव्हल करून आल्यानंतर सुद्धा थकल्यासारखं होत नाही. हे सगळं ग्रीन बघून आणि इथलं हे दृश्य बघून खूप छान असं वाटतं, प्रसन्न वाटतंय. आणि तसंही कुठल्याही देवस्थानाला जेव्हा आपण जातो ना तेव्हा जास्त छान वाटतं. तर इथे थंडी नाही, पण माझं स्लीवलेस ड्रेस असल्यामुळे ना मी आता यावर श्रग वेअर करणार आहे. सो दर्शन घेताना कुठलाही त्रास होऊ नये म्हणून, उगाच कपड्यांवरून कुठलाही इश्यू होऊ नये म्हणून.
मी विठ्ठल काढला.
तेवढंच लावून द्या बस. बस बस बस. सो दर्शन झाल्यानंतर आता आम्ही शॉपमध्ये आलोय आणि जरा मी बांगड्या घेतलेत आणि इकडे मुलांनी छान त्यांचं ते बबल्स घेतले जे नेहमी त्यांना आवडतात. आणि इथे ना जरा वर्दळ पण आहे, बऱ्यापैकी वर्दळ आहे. तर दर्शन झाल्यानंतर आत्ता आम्ही आलेलो आहोत जेवण करण्याकरिता. दिवसभराचा प्रवास, त्यानंतर छानसं असं दर्शन आणि आत्ता जेवण. सो असा आमचा आजचा छान असा दिवस होता. सो इथे आम्ही थाळीचं जेवण जेवण्याकरिता आलो आहे. बऱ्याच जणांना आम्हाला सजेस्ट केलं, जे काही ऑटो ड्रायव्हर्स होते त्यांनी, की राजभोग म्हणून इथे नव्याने हॉटेल आहेत पंढरपूरला, सो तुम्ही तिथे ट्राय करा. सो आम्ही इथे आलेलो आहोत जेवण करण्याकरिता.
लास्ट इयर आम्ही जेव्हा औरंगाबादला गेलेलो ना, तेव्हासुद्धा आम्ही राजभोगलाच खाल्लेलं आणि इथे सुद्धा. सो तुम्ही बघू शकता, थाळीचं जेवण म्हटलं की इथे खूप मिळतं. सो असं पूर्ण आमच्या ताटात जे आहे हे सगळं आम्हाला मस्त आज दिवसभर ट्रॅव्हल केल्यानंतर खायला मिळालं. आणि आत्ता सगळं जेवण झाल्यानंतर विचार केला की चंद्रभागेच्या तीरी एकदा जायलाच हवं. अंधार झालेला होता तरीसुद्धा तिथे जाऊन आम्ही एक व्हिजिट दिली म्हटलं तरी चालेल. आणि अशा तऱ्हेने आजचा आमचा दिवस होता. चला, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. आशा करते आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.